नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. सतराव्या लोकसभेत कोणत्या विषयावर सर्वाधिक आवाज उठवला गेला आहे या संबंधीची संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. लोकसभेत खासदार सरकारला विविध विषयावर प्रश्न विचारतात आणि त्यावर संबंधित खात्याच्या मंत्र्याकडून उत्तरेही दिली जातात. सतराव्या लोकसभेत विविध पक्षाच्या खासदारांनी एकूण ब्याण्णव हजार दोनशे एकाहत्तर प्रश्न विचारले. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आरोग्य आणि शेतीविषयक प्रश्नांना प्रामुख्याने प्राधान्य देण्यात आलेले आहेत. तर बघा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण हा विषय पहिल्या नंबरवर होता आणि सहा हजार सहाशे दोन प्रश्न या विषयावर संबंधित खासदारांनी विचारलेले आहे. त्यानंतर बघा, कृषी व शेतकरी कल्याण हा विषय दुसऱ्या नंबरवर येतो आणि या विषयाच्या संबंधित चार हजार सहाशे बेचाळीस प्रश्न लोकसभेत विचारल्याचं आपल्याला दिसून येते. तिसरा नंबर लागलेला आहे रेल्वे खात्याचा. रेल्वेशी संबंधित चार हजार तीनशे सतरा प्रश्नावर चर्चा आपल्याला लोकसभेत झालेली दिसून येते. आणि चौथ्या नंबरवर वित्त विभाग आहे, म्हणजेच अर्थविषयक प्रश्न चौथ्या नंबरवर आहे आणि चार हजार एकशे बावीस वेळा यावर प्रश्न विचारून लोकसभेत चर्चा झाल्याचे आपल्याला दिसून येते. आणि यानंतर पाचवा जो विषय आहे, पाचवा विषय आहे शिक्षण. शिक्षण या विषयावर लोकसभेत सतराव्या लोकसभेत जवळपास तीन हजार तीनशे एकोणसाठ वेळा प्रश्न विचारल्याचं आपल्याला प्रथमदर्शनी निदर्शनास येते. आणि त्यानंतर काही आणखी विषय आहे. सहाव्या नंबरवर पर्यावरण व हवामान बदल, त्यानंतर रस्ते व वाहतूक महामार्ग याही विषयावर प्रश्न लोकसभेत विचारले जातात. त्यानंतर जलशक्ती, महिला व बालविकास, गृहनिर्माण व नगरविकास, त्यानंतर गृहविभाग, कामगार आणि रोजगार संबंधीही जवळपास दोन हजार पाचशे अठरा वेळेस प्रश्न विचारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर वाणिज्य व उद्योग, विमान वाहतूक आणि ग्रामविकास अशा विविध प्रश्नावर सतराव्या लोकसभेत आपल्याला खासदारांनी सरकारला प्रश्न विचारल्याचे दिसून येते.